Akole तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं akole तालुक्यातील आपल्या सर्वांचे युवा नेते, akole विधानसभेतील अमितजी भांगरे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आपण तहसील कचेरीवर आणलेला आहे. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये केंद्र आणि राज्य सरकार ज्या पद्धतीनं संविधानाची पायमल्ली करून, लोकशाहीची पायमल्ली करून या देशामध्ये नव्या हुकुमशाहीचा जन्माला जी घालू पाहते की ज्याचे परिणाम आपण सर्वजण आता भोगत आहोत आणि पाहत आहोत. आज महाराष्ट्रातील राष्ट्रवादी पक्षाचे नेते रोहितदादा पवार यांना चौकशीसाठी पुन्हा ईडीच्या कार्यालयामध्ये बोलवण्यात आलेलं आहे. रोहितदादांना ईडीच्या कार्यालयामध्ये बोलवत असताना केंद्रातलं आणि महाराष्ट्राचं सरकार नेमकं असं काय साध्य करू पाहतोय की ज्यातून रोहितदादांसारखं महाराष्ट्रातील उगवता अशा प्रकारचं युवा नेतृत्व, या युवा नेतृत्वाला खच्ची करायचं आणि लोकशाही मूल्यांवर विश्वास ठेवणाऱ्या ज्या काही सेक्युलर अशा प्रकारच्या सर्व समानतावादी विचाराचे पक्ष आहेत, अशा पक्षांना संपवून या देशामध्ये एक एकाधिकारशाही आणि हुकुमशाही निर्माण करण्याचा मोदीजींचा जो प्रयत्न आहे त्याचाच एक भाग म्हणून या देशामधल्या ईडी नावाची जी काही तपास यंत्रणा आहे त्याचा सर्रास वापर होताना आपण पाहतो आहोत. मित्रांनो, या महाराष्ट्राच्या सरकारला आणि केंद्रातल्या सरकारला या देशामध्ये फक्त एकाच माणसाची भीती आहे, ते नाव म्हणजे शरद पवार साहेब. आणि शरद पवारांबरोबर या महाराष्ट्रात जर कोणी भाजप प्रणित आणि भाजपला कोणी विरोध करू शकेल, या देशामध्ये नवं परिवर्तन करू शकेल, अशा प्रकारची हिंमत आणि कुवत असलेला दुसरा नेता म्हणजे शरद पवार साहेब आहेत. आणि शरद पवार साहेबांना अशा प्रकारचा राजकीय त्रास देण्यासाठी वेगवेगळ्या अर्थानं केंद्रातलं आणि राज्याचं सरकार मागे लागलेलं आहे. मित्रांनो, काय परिस्थिती आहे रोहितदादांची? रोहितदादांना जाणीवपूर्वक बारामती ॲग्रोमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चौकशा लावून ईडीच्या मार्फत नाहक त्रास देण्याचं काम होतंय. हे सूडबुद्धीचं राजकारण हे केंद्रातून सुरू झालेलं आहे आणि केंद्राला सांगण्याचं काम हे महाराष्ट्रामधलं शिंदेचं सरकार करतंय, अजितदादा पवार करतायत, एकनाथजी शिंदे करतायत, देवेंद्र फडणवीस करतायत. कारण त्यांना माहिती आहे विधानसभेच्या निवडणुका ह्या जवळ आलेल्या आहेत आणि या महाराष्ट्रातल्या जनतेचा कौल, या महाराष्ट्रातल्या जनतेची भूमिका ही लोकांनी जाहीर केलेली आहे की कोणत्याही परिस्थितीत हे दळभद्री सरकार या महाराष्ट्रातून घालवायचं आणि पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार हे महाराष्ट्रात आणायचं, जेणेकरून या महाराष्ट्रातल्या गोरगरीब आणि शेतकरी माणसाला सन्मानानं उभं राहता येईल, त्यांच्या कष्टाला आणि घामाला न्याय मिळेल, अशा प्रकारची भावना या महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीमधील या तीन पक्षांची भूमिका आहे. आणि उद्याच्या काळात याच विधानसभेच्या निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत रोहित दादांचा अतिशय महत्वाचा वाटा राहणार आहे. कारण या महाराष्ट्रानं रोहित दादांची संघर्ष यात्रा पाहिलेली आहे. या महाराष्ट्रामधून हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरमध्ये प्रचंड अशा प्रकारच्या या महाराष्ट्रातल्या युवकांना एकत्र करून रोहित दादांनी मोठा मोर्चा काढला, ज्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न होते, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे प्रश्न होते, ज्याच्यामध्ये युवकांचे प्रश्न होते, या देशामधल्या अनेक वंचित घटकांचे प्रश्न होते. आणि हा प्रश्न घेऊन जेव्हा रोहित दादांनी आवाज उठवला आणि हिवाळी अधिवेशनमध्ये नागपूरमध्ये हा मोर्चा धडकल्यावर नागपूरमधील त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये काम चालत असताना सरकारला इशारा दिला, हे प्रश्न जर शेतकऱ्यांचे, गरिबांचे, कष्टकऱ्यांचे, युवकांचे, विद्यार्थ्यांचे सुटले नाहीत तर महाराष्ट्रातल्या जनता गप्प बसणार नाही, हे सरकार आम्ही उलथावून टाकू, अशा प्रकारची एक धमक ज्या माणसामध्ये ते म्हणजे रोहितदादा पवार. म्हणून सरकारला धास्ती आणि धडकी भरली की जर रोहित पवारांना वेळेत रोखलं नाही तर या महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता उद्याच्या काळामध्ये जाणार आहे. म्हणून कोणत्याही प्रकारचं कारण नसताना, कोणत्याही प्रकारचा गुन्हा नसताना, कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार नसताना ईडी सारखं एक माध्यम वापरून या देशामध्ये नरेंद्र मोदींच्या सरकारने आणि महाराष्ट्रातल्या शिंदे सरकारने सूडबुद्धीच्या राजकारणाचा उगम उगम केलेला आहे. काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये मित्रांनो? जे अजित पवार काल परवा आपल्या सोबत होते, रातोरात असा काय साक्षात्कार झाला की हे भाजपच्या गळाला लागले, हे भाजपमध्ये जाऊन उपमुख्यमंत्री झाले. आदल्या दिवशी नरेंद्र मोदींनी मध्य प्रदेश की झारखंडमध्ये एक सभा घेतली होती आणि त्या सभेमध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्रातले राष्ट्रवादी ही भ्रष्टवादी पार्टी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस ही भ्रष्टाचारामध्ये बुडालेली पार्टी आहे. आणि ज्या अजित पवारांवर सत्तर हजार कोटीचा आरोप केला होता ह्याच भारतीय जनता पार्टीनं, त्याच लोकांनी दुसऱ्या दिवशी अजित पवारांना उपमुख्यमंत्री केलं आणि दिल्लीच्या सरकारने आशीर्वाद देऊन महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांनी घेतले. मोदी सरकार आणि भाजप का असं कोणतं वॉशिंग मशीन आहे, अशी कोणती पावडर आहे की ज्याच्यामुळं ही भ्रष्ट लोक लगेच स्वच्छ होतात आणि हे क्लीन झाल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीचे घटक होतात. मित्रांनो, केवळ सूडबुद्धी. काल झारखंडचे मुख्यमंत्री सोरेन यांच्यावर सुबुद्धीने कारवाई केली. देशामध्ये सगळ्या भागांमध्ये जे जे लोकशाहीला मानतात, जे जे या देशामध्ये एक संघपणे या देश टिकावा, लोकशाही टिकावी आणि संविधान टिकावा अशी भूमिका मांडतात, अशा लोकांना खच्ची करण्याचं काम या देशामधलं मोदी सरकार करत आहे. मित्रांनो, या तपास यंत्रणांच्या बद्दल बोलत असताना तुम्हाला या सगळ्या गोष्टीची इत्यंभूत माहिती आहे, परंतु रोहित दादा काळजी करण्याचं कारण नाही. या महाराष्ट्रातील बारा कोटी लोक तुमच्या बरोबर आहेत. ज्या सरकारने तुम्हाला अशा प्रकारचा ईडीचा वापर करून त्रास देण्याची भूमिका घेतली, त्यांची तळी भरायला दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रातली जनता वाट पाहते आणि त्याची सुरुवात आता एप्रिलमध्ये होत असलेली जी निवडणूक आहे लोकसभेची, तेव्हापासूनच या महाराष्ट्रातल्या जनतेची ताकद आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, एका बाजूला तपास यंत्रणांचा गैरवापर करून लोकशाहीला मानणाऱ्या लोकांना खच्ची करायचं, त्यांना संपवायचं आणि दुसऱ्या बाजूला गरीब आणि कष्टकरी माणसं जे शेतकरी आहेत, मला शेतीच्या मुद्द्यावर बोलून या ठिकाणी थांबायचंय. काय परिस्थिती या देशातल्या शेतकऱ्यांची मित्रांनो, कांद्याचं वाटोळं झालेलं आहे, दुधाचं वाटोळं केलेलं आहे. काल परवा केंद्र सरकारने धोरण घेतलं आणि परदेशातून जे काही आयात शुल्क होतं हे आयात शुल्क शिथिल करून परदेशातलं कच्चा पामतेल या देशावर या शेतकऱ्यांच्या छाताडावर नाचण्यासाठी, बाजार पाडण्यासाठी, ते तेल त्या ठिकाणाहून आयात करण्यासाठी सीमा शुल्क कमी केलंय. काल परवा मी पाहिलं सोयाबीनचे बाजार चार हजारावर आलेले आहेत. ज्या देशामध्ये एक लाख कोटीचं तेल तुम्ही आयात करता, ते तेल परदेशातून आयात न करता तर केंद्र सरकारने जर धोरण घेतलं की या देशामधल्या तेलबिया सोयाबीनला प्रोत्साहन देऊन आणि दहा हजार रुपयाचा बाजार देऊन जर या देशातल्या शेतकऱ्यांना प्रोत्साहित केलं तर आमच्या शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील. पण सरकारला हे नकोय, सरकारला हे नकोय. सरकार एक कॉर्पोरेट आणि भांडवलदारांचं आहे. यांना अदानी गब्बर झाला पाहिजे, यांना टाटा गब्बर झाला पाहिजे, यांना अंबानी गब्बर झाला पाहिजे, या भूमिकेच्या विचारातून चाललेलं आहे. त्यामुळं शेतीच्या क्षेत्रामध्ये दुधाच्या मुद्द्यावर मला बोलायचंय. काय परिस्थिती आहे मित्रांनो, केंद्र सरकारमध्ये जेव्हा जेव्हा फडणवीस सत्तेत येतात त्यावेळेला त्यांची शेतकऱ्यांबद्दलची धोरणं ही किंतु आणि परंतुची असतात. त्याच्यामध्ये अशी टेक्निकल शब्द वापरले जातात तत्वतः, जेणेकरून शेतकऱ्यांना फायदा देण्यासाठी कायम खुट्या घातल्या जातील. आणि तीच परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. आज दुधाच्या मुद्द्यावर सरकार म्हणतंय पाच रुपयाचं अनुदान द्यायचं, परंतु अटी आणि शर्ती इतक्या जाचक आहे. एका दहा दिवसाचा एक मस्टर असतो, या दहा दिवसामध्ये त्यांच्या सूत्रानुसार, त्या गुणवत्तेनुसार जर दुधाचा निकष चुकला तर तुम्ही त्या अनुदानाला पात्र नाहीत.
म्हणजे आई जीवू देत नाही आणि बाप भीक मागू देत नाही, अशा प्रकारची दयनीय स्थिती शेतकऱ्यांची केलेली आहे. कांद्यावर तीच परिस्थिती, कांद्यावर प्रचंड अशा प्रकारचं निर्यात बंदी घातलेली आहे. या देशामध्ये कांद्याचे आता उत्पादन सुरू झालंय आणि कांद्याचं उत्पादन सुरू झाल्याच्या नंतर आता कांद्याचे बाजार कोसळलेत. याला कारण केंद्रातलं मोदी सरकार, कारण यांना शेतकरी उजळलाच नाही पाहिजे, शेतकरी सुधारलाच नाही पाहिजे, हे शेतकरी विरोधी धोरण आहे. नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रातलं सरकार हे शेतकऱ्यांचे शत्रू आहे. त्यामुळे या ठिकाणी बसलेले शेतकरी आणि या टेलिव्हिजनवरून ऐकणारे जे जे कोणी माझे शेतकरी बांधव असतील यांना माझा जाहीरपणे सांगणं आहे की होणाऱ्या इथून पुढच्या ज्या निवडणुका आहेत हे सरकार भाजपचं गरीबाचं आणि शेतकऱ्याचं नाही. त्यामुळे यांचे पंख आत्ताच छाटावे लागतील, नाहीतर भविष्यामध्ये शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागतील, जमिनी विकाव्या लागतील, कर्जबाजारी व्हावं लागेल आणि स्वतःच्या मुलांचे जे प्रपंच आहे ते उघड्या डोळ्यांनी उद्ध्वस्त होताना पाहावं लागेल. म्हणून अशा दळभद्री सरकारचा या ठिकाणी मी धिक्कार करतो आणि सूडबुद्धीचं जे तपास यंत्रणेच्या माध्यमातून राजकारण सूडबुद्धीचं केंद्र सरकारनं सुरू केलंय ते तात्काळ थांबवावं, अन्यथा यापेक्षा उग्र आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस आमचे सर्व महाविकास आघाडीचे जे मित्र पक्ष आहेत ते संबंध महाराष्ट्र महाराष्ट्रभर करतील अशा प्रकारचा इशारा सरकारला देतो आणि या ठिकाणी थांबतो.
साई.